रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
पंढरपूरच्या आषाढी पायी वारीच्या निमित्तानं आज एका हरहुन्नरी कलाकाराला या ठिकाणी आपण भेटलो. त्यांनी गायलेला एक अभंग, ज्या कलाकाराच्या मुखामधून हे अभंग गायले ते अभंग गाताना आपल्याला स्टार कलाकार, टी व्ही स्टार कलाकार, रेडिओ कलाकार यापेक्षा कुठंही फरक जाणवलेला नाही आहे. परंतु संत ज्ञानेश्वर माऊलींची, संत तुकाराम महाराजांची आणि प्रत्यक्ष पांडुरंग परमात्म्याची एखाद्यावरती कृपा काय असू शकते हे आपण या निमित्तानं तुम्हाला दाखवणं, सांगणं, पाहणं हे खऱ्या अर्थानं कर्तव्य आहे. ज्यावेळेला माऊली अभंग म्हणतात, ओव्या गातात, गवळणी गातात, भावगीतं गातात, त्यावेळेला सरस्वती त्यांच्या मुखावरती थया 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 नाच करत असते. परंतु सामान्यपणानं यांच्या वाणीमध्ये दोष आहे, त्यांना शब्द फुटत नाहीत. अशा माणसावरती जेव्हा भगवंत कृपा करतो तेव्हा अभंग म्हणत असताना, ईश्वराचं नामस्मरण करत असताना त्यामध्ये असणारी दोष नाहीसा होतो. हे केवढं मोठा चमत्कार या एकविसाव्या शतकाकडं जात असताना माझ्यासारखा माणूस गेले अनेक दिवस पाहतोय आणि आज नेमका VISHWAKARMA MEDIA डिजिटल न्यूज चॅनलच्या माध्यमातून वारी पंढरपूरची हा जो स्पेशल स्टोरी आपण करतोय यामध्ये हा हरहुन्नरी कलाकार आपल्याला भेटला.
नमस्कार.
तर या निमित्तानं माऊली तुम्ही खुल्यापणानं बोला, तुमच्यामधला जो पण विषय आहे तो जनतेला कळू द्या की जनता आज एकविसाव्या शतकाकडे जात असताना वारकरी संप्रदायाला असेल किंवा भारतीय संस्कृतीला असेल अंधश्रद्धा मानायला लागलेली आहे.
नाही, असू दे, ठीक आहे.
परंतु आज तुमच्या आयुष्यामध्ये जो चमत्कार आम्हाला उघड्या डोळ्यांनी आम्ही पाहतोय, याची देही याची डोळा आपण पाहतोय, तर ही चमत्कारापेक्षा कमी नाही आहे.
हो ना.
तर तुम्ही तुमचं नाव सांगा, थोडं माईक हातात घ्या, घ्या हातात प्लीज घ्या, तिकडं लक्ष द्या.
सुरेश राजे शिरढोणचा मी आहे.
हां बोला. हां
आणि आहे ना, ही जी आहे की नाही, आणि ही म्हणजे सर्व विठ्ठलाचीच हे आहे, बस कृपा आहे बस.
हा माऊली, हा जो तुमच्या वाणीमध्ये बोलताना जो अटकाव येतो तुम्हाला, तर हा का का येतो, म्हणजे काय त्याच्या पाठीमागचं कारण?
अच्छा, हो. ह्याच्या आता कसं आहे की आता हे जे आहे ना, मी एकदम म्हणजे पण कमीत कमी एक अडीच ते तीन मी आणि म्हणजे तेव्हा एकदमच आपल्याला हे आला होता ताप, हां, आणि म्हणून ते मग तसं झालं होतं ते सगळं.
बर, हे लहान वयापासूनच आहे, जसं आहे तशाच पद्धतीनं आतापर्यंत आहे, म्हणजे पहिलं सुद्धा असंच होतं.
हो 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 ठीक आहे. हां हां मग तसंच आहे.
मग आता हा जो काय कृपाप्रसाद परमेश्वराचा सरस्वती मातेच्या निमित्तानं तुम्हाला मिळालेला आहे, तुम्ही देवाचे अभंग गात असताना, गवळणी गात असताना, भावगीतं गात असताना हा दोष कुठंच येत नाही.
हां हां, खरं आहे खरं आहे. हो ना. <laughs>
म्हणजे हा चमत्कार आहे. मी खूप दिवस झालो तुम्हाला वेगवेगळ्या कार्यक्रमांच्या निमित्तानं ऐकतोय.
बरोबर आहे.
आज आपला हा चॅनल नव्याने सुरू करत असताना लोकजनमानसापर्यंत ही मला खरंच म्हणजे भगवंताचा हा कृपाप्रसाद वाटतो, हा कुठलाही दोष नाही.
हो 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 ठीक आहे ठीक आहे. हो ना हो ना, खरं आहे खरं
तर ही त्याच्या पाठीमागची काय भावना, म्हणजे तुम्ही बोलत असताना परमेश्वराला असं विनंती करता का की देवा मी तुझं नामस्मरण करत असताना माझ्यामध्ये तो दोष येऊ?
आहे. त्याचं काय असणार होतं सांगा. हो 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 होय,
आणि जनतेला मला सांगायचं आहे की ही अंधश्रद्धा नाही, हे नाटक नाही, हा दिखावा नाही, तर हे नैसर्गिकरित्या अडीच वर्षाचे असताना त्यांना ताप आला आणि त्या तापामधून त्यांच्या वाणीच्या दोषावरती गेली.
खरं खरं आहे.
पण देवाचं संतांचं नामस्मरण करत असताना हा दोष त्यांच्या वाणीत कुठेही येत नाही. हाच या एकविसाव्या शतकातील तुमच्या माझ्या ज्याला दैववादावरती विश्वास नाही, ज्यांना संप्रदायावरती अंधश्रद्धा आहे असं म्हणणाऱ्यांना ही खूप मोठी एक चपराक आहे. माऊली, तुमचं नाव सांगा आणि नमस्कार म्हणूया. आणि आपला
सुरेश रा राजे
राजे, हे तुमचं गाव शिरढोण, कोरेगाव तालुक्यामध्ये जे शिरढोण गाव आहे त्या ठिकाणचे हे माऊली आहेत.
शिरढोण, शिरढोण दोनचा आहे मी, कोरेगाव तालुक्यातलं.
उत्तम पद्धतीनं भजन करतात. कोरेगाव तालुका असेल, सातारा जिल्ह्यातल्या विविध ठिकाणी भजनांना त्यांना निमंत्रण असतं. हा एपिसोड पाहणाऱ्या सगळ्यांना विनंती करेन की जरूर राजेंना निमंत्रण करा. हे पण माऊली, आपलंही नाव काय?
माझं नाव प्रमोद हनुमंत डोळे. मी शिरढोणमध्ये, शिरढोण, मी हायस्कूलवर आहे, गावातल्या शिरढोण हायस्कूलवर शिक्षक.
प्रमंत हनुमंत डोळे, शिरढोणचे शिक्षक आहात, हायस्कूलचे शिक्षक आहेत. यांचाही आवाज अप्रतिम आहे आणि दोघांनी या वारीच्या निमित्तानं कानाला चिंब केलेला आहे, तृप्त केलेला आहे.
हो छान,
त्याकरता तमाम वारीतील वारकऱ्यांच्या वतीनं या दोघाही या सातारा जिल्ह्यातल्या वारकरी, कोरेगाव तालुक्यातल्या वारकरी कलाकारांना मनापासून हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
सगळ्यांनी टाळ्या वाजवून या कलाकारांना शुभेच्छा आणि धन्यवाद द्यावेत ही विनंती.
राम रामकृष्ण राम
रामकृष्ण हरी. आपण सर्वांनी पाहत रहा Vishwakarma media digital news channel. मी संपादक संदीप दीक्षित महाराज, उद्योजक आणि मास्टर ट्रेनर.
वा,
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
राम.
निमित्ताने एक अभंग सादर करत आहोत. आम्ही विठ्ठलाची वारकरी. गाण्याचा सूर सुरेश राजे गातात आणि मी सहकारी साथ देतोय. सुरेश तुकाराम राजे, आम्ही विठ्ठलाचे वारकरी.
आम्ही विठ्ठलाचे वारकरी, आम्ही विठ्ठलाचे वारकरी. ठाई ठाई विठ्ठल, ठाई ठाई पंढरी, ठाई ठाई विठ्ठल, ठाई ठाई पंढरी. आम्ही विठ्ठलाचे वारकरी, आम्ही विठ्ठलाचे वारकरी.
आम्ही विठ्ठलाचे वारकरी, आम्ही विठ्ठलाचे वारकरी. ठाई ठाई विठ्ठल, ठाई ठाई पंढरी, ठाई ठाई विठ्ठल, ठाई ठाई पंढरी. आम्ही विठ्ठलाचे वारकरी, आम्ही विठ्ठलाचे वारकरी.
आता अंतरंग जाहले निसंग, आता अंतरंग जाहले निसंग, तुळशी माळ गळा जाहलो निसंग, तुळशी माळ गळा जाहलो निसंग. डोळ्यातून वाहे तीर्थ हे अंतरी, डोळ्यातून वाहे तीर्थ हे अंतरी. ठाई ठाई विठ्ठल, ठाई ठाई पंढरी, ठाई ठाई विठ्ठल, ठाई ठाई पंढरी. आम्ही विठ्ठलाचे वारकरी, आम्ही विठ्ठलाचे वारकरी.
आम्ही विठ्ठलाचे वारकरी, आम्ही विठ्ठलाचे वारकरी. ठाई ठाई विठ्ठल, ठाई ठाई पंढरी, ठाई ठाई विठ्ठल, ठाई ठाई पंढरी. आम्ही विठ्ठलाचे वारकरी, आम्ही विठ्ठलाचे वारकरी.
आम्ही विठ्ठलाचे वारकरी.
आम्ही ज्ञानदेव आम्ही नामदेव आम्ही ज्ञानदेव आम्ही नामदेव आम्ही एकनाथ आम्ही पुंडलिक आम्ही एकनाथ आम्ही पुंडलिक आम्ही होतो तुकया रंग तो गजरी आम्ही होतो तुकया रंग तो गजरी. ठाई ठाई विठ्ठल ठाई ठाई पंढरी ठाई ठाई विठ्ठल ठाई ठाई पंढरी आम्ही विठ्ठलाचे वारकरी आम्ही विठ्ठलाचे वारकरी आम्ही विठ्ठलाचे वारकरी.
आम्ही विठ्ठलाचे वारकरी आम्ही विठ्ठलाचे वारकरी. ठाई ठाई विठ्ठल ठाई ठाई पंढरी ठाई ठाई विठ्ठल ठाई ठाई पंढरी आम्ही विठ्ठलाचे वारकरी आम्ही विठ्ठलाचे वारकरी आम्ही विठ्ठलाचे वारकरी.
चालविले जाते जाने जनाईचे चालविले जाते आ चालविले जाते जाने जनाईचे तोच फिरवितो जाते ब्रह्मांडाचे तोच फिरवितो जाते ब्रह्मांडाचे त्याच्या विन कोणी अंतरी बाहेरी त्याच्या विन कोणी अंतरी बाहेरी. ठाई ठाई विठ्ठल ठाई ठाई विठ्ठल ठाई ठाई विठ्ठल ठाई ठाई पंढरी ठाई ठाई विठ्ठल ठाई ठाई पंढरी आम्ही विठ्ठलाचे वारकरी आम्ही विठ्ठलाचे वारकरी आम्ही विठ्ठलाचे वारकरी. वृंदावनी
वेणू वेणू वृंदावनी वेणू वेणू वृंदावनी वेणू वेणू कवणाचा माई वाजे हो वेणू कवणाचा माई वाजे वेणुनादे गोवर्धन गाजे वेणुनादे गोवर्धन गाजे वृंदावनी वेणू वेणू वृंदावनी वेणू वेणू वृंदावनी वेणू
वेणू कवणाचा माये वाजे ओ वेणू कवणाचा माये वाजे वेणुनादे गोवर्धनु गाजे वेणुनादे गोवर्धनु गाजे वृंदावनी वेणू वेणू वृंदावनी वेणू वेणू वाजे वृंदावनी वेणू.
पृछ पसरुनी मयूर विराजे हो पृछ पसरुनी हा पृछ पसरुनी हा पृछ पसरुनी मयूर विराजे मज पाहता भासती यादवराजे पाहता भासती यादवराजे राजे वृंदावनी वेणू वेणू वृंदावनी वेणू वेणू नादे वृंदावनी वेणू.
वेणू कवणाचा माये वाजे हो वेणू कवणाचा माये वाजे वेणुनादे गोवर्धनु गाजे वेणुनादे गोवर्धनु गाजे वृंदावनी वेणू वेणू वृंदावनी वेणू वेणू वाजे वृंदावनी वेणू.
ध्वनी
मंजुळ मंजुळ उमटती ध्वनी मंजुळ मंजुळ उमटती वाकी ऋणू झुणू ऋणू झुणू वाजती वाकी ऋणू झुणू ऋणू झुणू वाजती देवविमानी बैसोनी स्तुती गाती देवविमानी बैसोनी स्तुती गाती. आ आ देवविमानी बैसुनी स्तुती गाती देव विमानी बैसुनी स्तुती गाती भानुदासा भावली ही भानुदासा भावली प्रेम भक्ती प्रेम भक्ती प्रेम भक्ती नादे हो हो वेणू नादे हा हा वेणू नादे गोवर्धन गाजे वेणू नादे गोवर्धन गाजे वृंदावनी वेणू वेणू वृंदावनी वेणू वेणू नादे वृंदावनी वेणू वृंदावनी वेणू वृंदावनी वेणू. रामकृष्ण हरी.